नमस्कार, माझे नाव बासुर्या पांडुरंग वागतकर, इयत्ता सातवी, शाळेचे नाव गांधी विद्यालय एकतानगर परभणी. माझा विषय आहे वृक्षवल्ली आम्हा सोयरे. मातीच्या काळजात आपले मूळ रोवून सूर्याच्या तीव्र झळा सोसून जातीभेद, धर्मभेद, प्रांतभेद हे सर्व विसरून सर्व सजीवांना जीवन जगण्यासाठी जीवनभर व जीवन संपले तरी शेवटच्या क्षणापर्यंत साथ देणारे सोयरे म्हणजे वृक्षवल्ली आम्हा सोयरे. झाडे लावण्याचे अनेक उपक्रम शासन स्तरावर व विविध संस्थेमार्फत राबवले जातात, पण काही उपक्रम कागदावरच मूळ रोवून बसतात. त्यामुळे वृक्षवल्ली सोयऱ्यांना कागदावरच मुक्काम करावा लागतो. मानवास प्रत्येक गोष्टीत वृक्षवल्ली सोयरा हवा असतो, पण तो जगावा वाढावा यासाठी आपण कोणतेच प्रयत्न करत नाही. म्हणूनच आज आपणास ऑक्सिजन हवा तेवढा मिळत नाही, वेळीच पाणी पाऊस पडत नाही. त्यामुळे आपणास अडीअडचणीला सामोरे जातो आणि निसर्गास दोष देत बसतो. म्हणूनच मी कुठे तुकारामाला गाथा मागते, म्हणूनच मी कुठे तुकारामाला गाथा मागते, प्रत्येकाने प्रत्येक वर्षी एक झाड लावा असा वादा मागते, प्रत्येकाने प्रत्येक वर्षी एक झाड लावा असा वादा मागते. झाडे लावण्याचे अनेक फोटो सोशल मीडियावर आपणास पाहायला मिळतात, पण आपण पण पुढे चालून त्या झाडाचं काय होतं माहीत नाही. म्हणूनच फक्त झाडे लावून चालणार नाही, तर झाडे जगले पाहिजे, झाडे वाढले पाहिजे, झाडे वाचले पाहिजे. यासाठी आपण सातत्याने प्रयत्न केले तरच आपण झाडांशी स्वैरसंबंध जोडू शकतो. आपल्या घरातील अनेक गोष्टी आपणास पैसे मोजल्याशिवाय येत नाही, पण आपला जीवन आवश्यक असलेला ऑक्सिजन निसर्ग आपल्याकडून कसल्याही प्रकारचे पैसे न घेता विनामूल्य देतात. पण आपण झाडांना काय देतो? काहीच नाही ना. डॉक्टर स्वप्नील चौधरी म्हणतात, किती फुलांवर हक्क सांगतात त्यांना जन्म देणारी झाडं, किती फुलांवर हक्क सांगतात त्यांना जन्म देणारी झाडं, वाहता वारा वसूल करतो का दर महिन्याला भाडं, वाहता वारा वसूल करतो का दर महिन्याला भाडं. एवढ्या विनामूल्य मिळणाऱ्या गोष्टीची आता मानवानी कदर केली पाहिजे, नाहीतर मानवास सिमेंटच्या जंगलात गुदमरून मरावे लागेल. जग किती पुढे गेले तरी निसर्गाला विसरून चालणार नाही. त्याच निसर्गाचा अविभाज्य घटक म्हणजे वृक्ष होय. आपणही निसर्गाचेच घटक आहोत आणि झाडेही निसर्गाचेच घटक आहेत. म्हणूनच आता आपले येथे नाते सोयऱ्याप्रमाणेच जुळले जाते.
आता आपणही झाडांशी जपूया, झाडेही आपणास जपत राहतील. आपण आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांना कुऱ्हाडीचे घाव घालतो का? नाही ना. मग आपण झाडांवर का कुऱ्हाडीचे घाव घालतो? आता आपण सोयऱ्यांसोबत जपूया आणि देश वाचूया. या शेवटी कावळा म्हणतो, काव काव, माणसा एक तरी झाड लाव, माणसा एक तरी झाड लाव. झाडे लावूया, झाडे जपूया, झाडे वाचूया. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. धन्यवाद.